छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून औरंगजेबाच्या दडपशाहीला थेट आव्हान दिले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी मोठ्या धैर्याने औरंगजेबाशी सामना केला. औरंगजेबाने क्रूरपणे छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला, पण तरीही मराठ्यांनी हार मानली नाही. संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठ्यांनी औरंगजेबाला सत्तावीस वर्ष झुंजवले. अखेर हिंदू धर्म आणि मराठ्यांच्या सातत्यपूर्ण प्रतिकारामुळे औरंगजेब थकून गेला आणि त्याचा मृत्यू झाला. औरंगजेबाचा मृत्यू सतराशे सात रोजी अहमदनगर जवळ भिंगार येथे झाला. मृत्यूपूर्वी तो अत्यंत मानसिक अशांततेत होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याला मोठ्या शाही थाटात दफन न करता खुलताबाद येथे साध्या स्वरूपात दफन करण्यात आले. यामागे प्रमुख दोन कारणे होती. औरंगजेब स्वतःला संत बुरहानुद्दीन गरीब यांचा अनुयायी मानत असे आणि त्याच्या इच्छेनुसार त्याच्या कबरीसाठी हे स्थान निवडले गेले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी मोठ्या प्रमाणावर संपूर्ण दक्षिण भारतात मुघलांचा प्रभाव कमी केला होता. त्यामुळे औरंगजेबाची मोठ्या प्रमाणात शाही कबर बांधण्याचा प्रयत्नही केला गेला नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य ढासळू लागले आणि मराठ्यांनी हिंदू साम्राज्य प्रस्थापित करण्यास सुरुवात केली. हिंदू धर्माला संपवण्याचा प्रयत्न करणारा औरंगजेब स्वतः शेवटी पराभूत झाला. त्याच्या मृत्यूनंतर काहीच वर्षात संपूर्ण भारतात मुघल साम्राज्याचा प्रभाव संपुष्टात आला. आजही औरंगजेबाच्या कबरीवरून राजकीय आणि सामाजिक वाद होतात. काही लोक ती ऐतिहासिक वारसा म्हणून पाहतात, तर काहींना ती मराठ्यांचा आणि हिंदू धर्माच्या विरोधात असलेले प्रतीक वाटते. परंतु एक ऐतिहासिक सत्य हे आहे की हिंदू धर्माने कायमच अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि मराठ्यांच्या शौर्याने हिंदू धर्माचे रक्षण करण्यात मोलाची भूमिका बजावली. औरंगजेबाने हिंदू धर्मावर अमानुष आघात केला, पण अखेरीस मराठ्यांच्या संघर्षामुळे त्याचा पराभव निश्चित झाला. हिंदू धर्माच्या महान परंपरेमुळे आणि मराठ्यांच्या शौर्यामुळेच भारतात नवा स्वाभिमानी इतिहास घडवला गेला. त्यामुळे औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात असली तरी ती हिंदू धर्माच्या विजयाचे प्रतीक आहे, कारण अखेरीस सत्य, धर्म आणि न्याय यांचा विजय होतो. हिंदुत्वाच्या दृष्टीने औरंगजेबाची कबर हटवावी का? औरंगजेबाची कबर हे हिंदू धर्मातील झालेल्या आक्रमणांचे स्मारक आहे, त्यामुळे ती अस्तित्वात ठेवण्याबाबत वादविवाद सुरू असतात. काहींचे मत असे आहे की हिंदू धर्माच्या गौरवशाली इतिहासाच्या स्मरणार्थ आणि मराठ्यांनी दिलेल्या बलिदानाचा सन्मान राखण्यासाठी ही कबर हटवावी, तर काहींना असे वाटते की इतिहासाचा एक भाग म्हणून कायम ठेवावी. यावर अंतिम निर्णय हिंदू समाज आणि भारतातील शासनाने ऐतिहासिक सत्य आणि राष्ट्रीय हिताच्या आधारे घ्यावा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा.